आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना नांदेड अ, टीमच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना अ, निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनात आमच्या अशा मागण्या होत्या की अ, आज जे ब- अ, नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली अ, त्याची नोंद शासनाकडे झाली, पण ही नोंद आमच्या पालकमंत्र्याकडे झाली नाही. याच्यासाठी पण आमचं एक अ, विशेष अ, पालकमंत्री महोदयांना विनंती आहे की आपण जिल्हा दौरा करावा व जिल्ह्यातील झालेल्या नुकसानाची पाहणी करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना व अ, ब- जे काही शेतकऱ्याचं पशुधन अ, दगावलेले आहेत, काही अ, महिला, आता विशेषतः मुखेडमध्ये महिला अ, पाच महिलांचा मृतदेह सापडलाय, अ, ते म मयत झालेले आहेत. त्यांच्या कुटुंबांना काय जास्तीत जास्त मदत करता येईल. काही जागी प- पुरुषांचा पण अ, मृत्यू झाला आहे, काही प- मुलांची पण अ, मेले अशी बातमी समोर येत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये अ, पालकमंत्री महोदय हे जिल्ह्याकडे पाठ फिरवतात. अ, ध्वजारोहणाला आले तेव्हा विविध अ, लोकांच्या घरी जाऊन अ, कार्यक्रमात जाऊन भेटी घेतात.
संतोष सुनेवाड, मनसे वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष, नांदेड. आज निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकारी साहेबांना की जे पूर्व जे ढगफुटी झालेल्या नांदेड जिल्ह्यामध्ये, त्या जागेवर मुखेड तालुक्यामध्ये पाच व्यक्ती वारलेले आहेत किंवा जनावर झाले, ह्याच्यावर जास्त लवकरात लवकर लक्ष देण्यात यावं पालकमंत्र्यांना. पंधरा ऑगस्ट नंतर आजपर्यंत पालकमंत्र्यांना कुठेही आलेले नाहीत नांदेड जिल्ह्यात. जे आजपर्यंत जे दुष्काळी झालेलं आहे, जे ढगफुटीचं वातावरण झालेलं आहे, लोक परेशान आहे. अगर एक दहा दिवसाच्या आत अगर पालकमंत्र्यांना दखल घेतली नाही किंवा कलेक्टर साहेबांना अं, जे काही असेल तर तहसीलदार, तलाठी वगैरे पंचनाम्यासाठी अगर नाही आले दहा दिवसात, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे तीव्र आंदोलन करण्यात येते पुरे नांदेडच्या सोळा तालुक्यामध्ये.